श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
हा, माझा अनुभव असं होतं की मी पहिले तर ह्या सेवेमध्ये नव्हतीच मी स्वामी समर्थांच्या, मला काही माहिती पण नव्हतं.
हा. बर.
आणि अचानक मी अक्कलकोटमध्ये आमचे नातेवाईक अक्कलकोटला गेले आणि तिथे म्हणजे दर्शन वगैरे घेतलं, पण काही म्हणजे त्यांच्या बाबतीत काही माहिती नव्हतं.
हा. बर.
तिथे असं इच्छा झाली माझी की मूर्ती घ्यावं म्हणून.
बर.
मग तिथून 2 मूर्त्या घेतल्या मी, माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी.
स्वामींचे. बर.
तिथून आम्ही आलो घरी, म्हणजे 2-3 दर्शनं झाले.
हा. हा.
त्याच्यानंतर घरी आले तरी पण मला काही त्याच्या बाबतीत काही माहितीच नाही, मी दर्शनच नाही केलं.
हा.
म्हणजे मूर्ती आणून अशी शो पीस म्हणून ठेवून दिलेली.
बापरे.
आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन लागलं.
हा.
लॉकडाऊन लागल्यानंतर म्हणजे माझे मिस्टर ड्रिंक करायचे, तर मग खूप चिडचिड पण घरामध्ये वाढलं, भांडणं भांडणं वगैरे.
बर. हा.
मग असेच मी शेजाऱ्याला विचारलं, म्हटलं तुम्ही काय कुठल्या देवाची सेवा वगैरे करताय, काय करताय?
बर.
मग ते ताई बोलता बोलता ते दादा बोलले पटकन, ताई तुम्ही स्वामी समर्थांची खूप सेवा करा ना.
हा. हा.
मग तरी पण माझ्या लक्षात नाही की माझ्या घरामध्ये स्वामी समर्थ आहेत म्हणून.
बर.
हळूहळू मग मला मी युट्यूबवरती टाकलं, तर मग मला ते सगळं समजायला लागलं की अरे मी अक्कलकोटला गेलेले आणि मला तर माहिती नाही माझ्या घरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे.
हा. हा.
आणि असंच करता करता कसं आमचे असे भांडण वाढत वाढत चालले.
बर.
त्याच्यामुळे मग मी ही सेवा घेतली युट्यूबवरून बघून शेनी, नित्यसेवा वगैरे माळ जप वगैरे करायला लागले.
हा. बर.
नित्यसेवा तर मी करतेच रोज.
हा.
आणि त्याच्या आधी मी हे करायची की गुरुचरित्रमधलं 14वा अध्याय आहे ना, ते वाचायची.
हा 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 हा. म्हणजे 14वा ते एकच का 14वा आणि 18वा ते दोन्ही?
ते वाचायची तर नाही, 14वा आणि 18वा दोन्ही आहे ना, सकाळ संध्याकाळ मी वाचायची.
बर, 2 टाइम.
हा, 2 टाइम वाचायची.
हा.
पण माझ्या मिस्टरावरती एवढं हे झालं ना की ते म्हणजे वाढत गेले चिडचिडपणा. ते मला बोलायला लागले मग तू हे करतेस ते मला त्रास होतोय म्हणून.
बर.
म्हणजे असं कसं बोलताय, म्हटले देवाचं आहे ते, तुम्ही काय वेगळं काय करत नाहीये ना.
हं. हं.
ते बोलायला लागले नाही मला जमतच नाही, मी हे तुझं ग्रंथ वगैरे सगळं फेकून दे.
बर.
म्हणजे असं काय करू नका.
हा.
आणि माझी एवढी सेवा म्हणजे माझ्या मनामध्ये एवढं झालं ना की माझ्या दिव्यामध्ये म्हणजे रोज रोज वेगळे वेगळे आकार बनायचे, चंद्राची कोर, गुलाबाचं, परत तारक मंत्र मी 11 वेळा बोलायची ना तर ते तांब्यासुद्धा फिरायचं.
बर. बर. हा. बापरे.
ते पण माझ्या मुलीने हे केलेलं, तिला खरं नव्हतं वाटलं. एक दिवशी तिने व्हिडिओ पण केलं, ते असेल एखाद वेळा तर मी तुम्हाला पाठवेल, नसेल डिलीट मारलं तर.
बर. बर. हो ना, पाठवा. हो नक्की.
आणि ते असे बोलल्यानंतर मग मी ते सेवा बंद केली.
बर.
म्हणले नको, स्वामींना बोलले मी, म्हणले स्वामी हे नाही घरामध्ये जमत तर मी इथे स्टॉप करते.
हां.
जर तुम्ही परत तुमची इच्छा असेल माझ्याकडून सेवा करून घ्यायची तर तुम्ही मला स्वतः करून घ्याल.
हां.
मग अचानक ताई आहे ना माझ्या रात्री असे बोलले, सकाळी आहे ना मी उठली, त्याच्यानंतर मी कामाला गेले आणि संध्याकाळी परत परत पूजा केली आणि पूजा करून मी उठली तर बघते ना माझ्या पायाला ना एवढं मोठं फोड आलेला.
हां. बर. हां. बर.
मग काय माहिती नाही अचानक फोड, तर चप्पल पण घालता येत नव्हती. मग स्वामींना बोलले, स्वामी हे काय म्हटले, मी तर तुमची मनापासून पूजा करते, का असेल ते तिथेच जाऊ द्या, कारण की मला तुमच्यावरती विश्वास आहे म्हटलं.
बर. हं. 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 हं.
आणि अचानक ताई ना ते दबलं गेलं, एवढं मोठं फोड आलं ना पूर्ण दबलं गेलं आपाप.
काय आश्चर्य!
हा, आणि चप्पल नाही घातली काही नाही, पूर्णपणे ना जागेवरती दबलं.
बापरे!
त्याच्यानंतर खूपच मग नंतर ना परत आमच्या घरामध्ये चिडचिड वाढलं, माझे मिस्टर ड्रिंक जास्तच करायला लागले. मग परत सेवा परत बंद झाली माझी.
बर. बर.
मग माझ्या मुलीकडे मी गेली.
हं.
नंतर युट्यूबवरती बघता बघता ते निलेश दादा ते हे देतात कुशामृत ना, त्याचं मला माहिती भेटली.
हां. बर.
मग मी नंबर वगैरे मी काढलं आणि निलेश दादांना फोन केलं की दादा मला ना असं कुशामृत तीर्थ मला हवंय.
हां. बर. हं.
त्यांनी विचारलं ताई तुम्हाला कशाला कोणाला द्यायचं आहे का? म्हणजे ना माझ्या घरासाठीच हवंय मला.
हं.
ते म्हटले मला द्या. ते बोलले की ताई चालेल, मी तुम्हाला देतो.
हं. हं.
मग मला काय 12 वाजेपर्यंत काहीतरी त्यांनी टाइम दिलेलं, त्यांना पण बाहेर जायचं होतं, तर मला काय जमलं नाही.
बर.
तर मग मी 1-1:30 माझ्या मुलीला घेऊन पोचली तिथं.
बर.
तिथं लहान बाळ पण होतं. मग दादा बोलले ताई मी आता बाहेर निघालोय.
हं.
तर मग त्यांनी ना एका तिथे विटाव्यामध्येच ते एक काका आहेत, त्यांचे ना हे ॲड्रेस दिलं मला की तिथे जावा तुम्हाला मिळेल म्हणून.
बर.
मग विटाव्यामध्ये आम्ही तिथं गेलो तर ते काका बोलायला लागले की तुम्हाला आता भेटणार नाही.
हां.
म्हटलं का हो, आम्ही खूप लांबून आलो, म्हटले द्या ना, एक तर बाळ होतं छोटं.
हं.
तर नाहीच बोलले, बोलते स्वामींची आज्ञाच नाही आहे आता द्यायची, ते 5 वाजता संध्याकाळीच मिळेल.
हां.
म्हणले खूप आम्ही निराश झालो तिथून.
बर. हां.
त्यांना रिक्वेस्ट केली पण ते काय ऐकले नाही.
बर.
मग शेवटी आम्ही आलो तिथून परत.
बर.
म्हटलं आता संध्याकाळी परत जायचं बोलले, परत ते लहान मुलीला घेऊन एवढा लांब.
हां.
तर अचानक मग दादांनी मला कॉल केलं, ताई तुम्हाला भेटलं का?
हां.
बोलले नाही हो दादा, नाही भेटला मला.
हां.
तर दादा बोलले टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला देतो आणून, तुम्ही कुठे आहेत?
बापरे! हां.
हां, तर त्यांनी अचानक दादाने देवाच्या कृपेने फोन केलं मला.
हां.
म्हणलं चला स्वामी आहेत म्हटले.
हं.
मग दादानी कॉल केल्यानंतर
हां.
मी त्यांना बोलली मी येऊ का तिथे? तर दादा बोलले तुम्ही येऊ नका, कुठे राहता? तर मी म्हणलं तुम्ही ठाण्याला आहे, माझ्या मुलीकडे आलेली स्टेशनला, दादा पाटीलवाडीमध्ये.
हां.
तर मग मी दादांना बोलले मी पाटीलवाडीमध्ये आहे. तर ते दादा बोलले तुम्ही तिथून आहे ना टिपटॉपला या, तिथं जवळच आहे स्टेशनला.
हं.
तर मी म्हणलं ठीक आहे येते.
ते त्यांनी मला ते दिलं कुशामृत वगैरे.
बर.
मग दादांनी तिथून दिल्याबरोबर मी घेऊन आली घरी आणि परत सेवा परत चालू केली.
बर. हां. बर.
सेवा चालू केल्यानंतर मग ते कुशामृत वगैरे द्यायला सुरुवात केलं घरामध्ये सगळ्यांना सगळे.
म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून.
पण माझ्या पाण्याने हा पाण्यामध्ये मिक्स करून मी द्यायला लागले.
हां.
पण माझ्या मिस्टरांना घ्यायचेच नाही. म्हणजे ते पाणी दिलं ना तर ते जेवणामध्ये असं हात धुवायला वगैरे असं करणार.
बर.
तारक मंत्राचं पाणी पहिले पियाचे, पण अचानक त्यांना काय झालं का समजलंच नाही.
हां.
मग शेवटी म्हटलं हे कसं देवाचं तीर्थ आहे आणि ते हात धुण्यामध्ये जाईल तर काय उपयोगच नाही.
बर. उपयोग नाही.
मग मी परत त्यांना द्यायचं बंद केलं. पाण्यामध्ये कधी कधी आधीमध्ये द्यायची, पण दिलं ते एकदम जास्त पिछळायला लागले.
बर. बर. म्हणजे त्यांना सांगून देत होता का तुम्ही?
नाही नाही, सांगून नव्हती देत. तर त्यांच्या ह्याच्यामध्ये काय वेगळं काय होतं काय कळलं नाही मला.
बर. बर.
पण नंतर मग घरामध्ये आम्ही सगळ्यांनी घेतलं, आम्हाला काही त्रास नाही.
बर.
आणि उलट माझी कामं जी अडलेली होती एवढ्या वर्षापासून माझ्या स्वतःच्या रूमसाठी आम्ही एवढी धडपड करत होतो, ते माझी कामं मार्गी लागले.
हां.
म्हणजे मला ते हळूहळू मला ते माझं लोन पण पास झालं कुशामृत घेतल्यामुळे घरामध्ये सगळं.
बर.
आणि माझे नाते एवढे जवळची होती ती लांब झालेली, ती अचानक एवढी जवळ आली ना की असं वाटलं काहीच नाही झालं.
हं. बर.
7-8 वर्ष आम्ही बोलत नव्हतो, पण ते अचानक ते लोक बोलायला लागले.
बर. बापरे!
मला एवढं खुशी झाली ना, म्हटले की हे कुशामृत आल्यापासून घरामध्ये म्हणजे हा चमत्कार झाले.
बर. म्हणजे किती आणलं होतं तुम्ही कुशामृत?
त्यांनी मला एक बॉटल भरून दिलेली आहे,
बर, बर.
त्याच्यामध्ये मी थोडं त्याच्यामधून माझ्या मुलीला पण दिलेलं.
बर. हां.
ती बैठकीला जाते तर तिला पण मी हे दिलेलं की हे पण तू कर म्हटलं ती म्हणून.
हां. बर. म्हणजे तुम्ही ते कुशामृत तीर्थ घेताना म्हणजे कोणता मंत्र वगैरे म्हणत होता?
असं करता करता मग त्यांचं
कसं घेत होता तुम्ही ते?
ते ना तारक मंत्र वगैरे पुन्हा 11 वेळा बोलायचं आणि श्री स्वामी समर्थ बोलून ते प्राशन करायचं ते पाणी.
बर. बर.
अशा पद्धतीने मी घेत होती.
बर.
आणि त्याच्यानंतर माझी नाते पण एवढे जवळ आले ना, माझे कारणं म्हणजे माझ्या रूमचं लोन झालं, मी ते त्यांना टोकन पण दिलं.
बर.
म्हणजे माझं जे व्यवस्थित चाललं त्या कुशामृतमुळेच माझं सगळं कामं शक्य झाले.
बघा किती छान अनुभव आहे.
हा ना, मला खूप म्हणजे एवढं विश्वास होता ना की माझे कामं होणार म्हणजे होणारच, आणि स्वामी आहे म्हणजे आहेतच.
हां. हां, हां.
आणि कुठे पण मी गेले ना घरातून बाहेर निघाले की मला दर्शन भेटतोच त्यांचं, कुठे ना कुठे त्यांचं दर्शन भेटतोच.
बर. हां.
मग मला वाटतं हा स्वामी तुम्ही आहेच पाठीशी माझ्या, मला काहीच भीती नाहीये.
बर. हां, हां.
असे मनात विचार करायचे.
हां.
त्याच्यामुळे मी एवढी सेवा केली ना, त्याच्यानंतर ते माझ्या मिस्टरामध्ये आता हळूहळू म्हणजे थोडं कमी. मी आता तारक मंत्राचं पाणी वगैरे पण बनवत होती आणि ते पण पाजत होती.
हं.
कुशामृत पण माझं संपलेलं, तर मी काल निलेश दादाकडून परत घेऊन आली.
हं. बरं.
तर आता थोडं म्हणजे हळूहळू थोडं म्हणजे जेवढे जास्त करायचे ना त्याच्यामध्ये कमी आले म्हणजे थोडेफार.
हां, हां. बरं. मिस्टरांच्या स्वभावात वगैरे चेंज पडला?
हा.
हां, हां.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर 88064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.